पिंपरण्याचे लोक इथे येतात अजून कुठल्या गावाचे येतात दाकुरीचे दाकुरी लोक इथं येतात आता पुढे जेव्हा संगमनेर विधानसभाचे लोक इथं दाव्याला आल्यानंतर तुम्ही सगळ्यांना भेटू सांगा आता तुम्ही इथं येऊ नका मीच तिकडे जाणार आहे त्यामुळे तुम्हाला एकदा यायची गरज नाही जर लोकांना विकास पाहिजे असेल आपल्याला या संगमनेर मतदारसंघाच्या प्रत्येक गावामध्ये इथं विधी येणाऱ्या माणसाला सांगावं लागेल की तुम्हाला आमच्या सारख्या दशमी घाट पाहिजे असेल तर तुम्हाला विखे पाटीलच लागतील त्याशिवाय ते होणार नाही कारण की विकास कोण करू शकत विकासाची ताकद कोणामध्ये आहे आपण राजकारण करू इच्छित नाही पण विकासापासून जर आपण वंचित असाल मला मग दिलीपराव म्हटले आपल्याला ताकद लावा लागेल म्हणजे ताकद लावायची गरज नाही ताकद लावायची गरज नाही एखाद्या व्यक्तीला तुम्ही सात वेळेस संधी दिली मला एकदाच देऊन पहा तुम्हाला पूर्ण मतदारसंघाचा काय पलटणी करून दाखवत असून नाव सांगणार सांगा आणि हे आपल्याला करायचं